राज्यस्तरीय दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मितीमध्ये पुसदच्या शिक्षिकेने पटकावला अव्वल क्रमांक. शिक्षकांसाठी घेण्यात आलेल्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत पंचायत समिती पुसदमधील शिक्षिकेने दोन वेळा प्रथम क्रमांक पटकावला. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षक, प्रशिक्षक यांच्याकडून विविध वर्ग आणि वेगवेगळे विषयावर दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत हजारो शिक्षकांनी सहभाग घेतला. या हजारो शिक्षकांची प्रतीक्षा संपली आणि निकाल लागला. कुमारी सीमा बालाजीराव गबाळे बोजेवार, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रोहडा यांचा दर्जेदार व्हिडिओ निर्मिती करणे हा छंद दीक्षा ॲपसाठी यांनी अनेक व्हिडिओचे शूटिंग केलेले आहे. त्याचप्रमाणे बालभारतीमध्ये त्यांनी लाईव्ह सेशन्स घेतलेत. अनेक शिक्षकांना व्हिडिओ निर्मिती संदर्भात मार्गदर्शनही केलेले आहे. आणि आता मात्र या स्पर्धेत यांनी इयत्ता तीन ते पाच या गटात इंग्रजी विषयात, त्याचप्रमाणे इयत्ता सहावी ते आठवी या गटात सामाजिक शास्त्र या विषयात अशा दोन गटात यवतमाळ जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याचप्रमाणे पुसद तालुक्यात देखील त्यांनी क्रमांक मिळवलेला आहे. यासाठी त्यांचे पुसद आणि दिग्रस या तालुक्यातून व जिल्ह्यातून कौतुक होत आहे.